नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, उद्याचा जो येणारा गुरुवार आहे तो शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, म्हणजेच बरेच जण चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचा विचार करत आहेत. तर मित्रांनो, कृपया असं करू नका, कारण मी सगळ्या आपल्या स्वामी सेवेकरी भगिनींना किंवा इतरही तुमच्या कोणी परिचयाच्या असतील जे मार्गशीर्ष गुरुवार करत असतील त्यांना खास करून तुम्ही सांगा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या वर्षी गेल्या वर्षीप्रमाणे 5 गुरुवार येत आहेत, तर पाचव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. पाचव्या गुरुवारी काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी कृपया सर्वांना तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण कसं आहे की उद्याच्या जर गुरुवारी तुम्ही उद्यापन केले किंवा शेवटचा गुरुवार समजून तुम्ही सगळी पूजा केली तर ती पूजा संपूर्ण होणार नाही, कारण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येत आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे आणि बरेच जण मला फोन करून विचारतही आहे आणि गेल्या वर्षी असाच गोंधळ उडाला होता, अमावस्या आहे तर अमावस्या आहे तर त्याला काहीच हरकत नाही आहे, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, ह्या वर्षी तुम्ही सकाळीच घट मांडा किंवा संध्याकाळी जर तुम्ही 4 वाजता घट मांडला तर काही हरकत नाही आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला मी सांगते की अमावस्या कधी संपणार आहे आणि कधी लागणार आहे. अमावस्या लागणार आहे 10 तारखेला रात्री 8:11 आणि संपणार आहे मार्गशीर्ष जो गुरुवार आपला शेवटचा येत आहे, अमावस्या समाप्ती होत आहे 5 वाजून सायंकाळी, म्हणजेच संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. मार्गशीर्षचे संपूर्ण 5 गुरुवार तुम्हाला करायचे आहे, तरच ते गुरुवार पूर्ण होतील व त्याचे फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर गोंधळ करू नका, अमावस्या वाईट नाही आहे, दिवाळी ही अमावस्यालाच येते हे मी गेल्या वर्षीही सांगितलं होतं आणि ह्या वर्षीही सांगते तुम्हाला. तर कृपया करून तुम्ही असं करू नका. मी वारंवार सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपला व्हिडिओही थोडा उशिरा आला आहे, पण मी आजच म्हणजे उद्या गुरुवार आहे, तुम्हाला आता हा व्हिडिओ कधी तुम्ही पाहाल माहिती नाही, पण म्हणजे मी आज बुधवारी हा व्हिडिओ रात्री टाकत आहे, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असल्यामुळे मला बाहेर जावं लागतं, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जमत नाही. तसंच मी तुम्हाला वास्तूनुसार व ज्योतिषशास्त्रानुसार ज्या काही माहिती सांगत असते त्या आपल्या तुम्ही त्यानुसार सगळं काही करत आहात. बरेच जणांचे प्रश्न येत आहे, त्याचा तुम्हाला यातून मार्गही सापडत आहेत. बरेच जण फोन करत आहेत की ताई असं असं झालं, असं असं आहे. तर तुम्ही कृपया करून ज्यांना मॅसेजद्वारे बोलायला भेटत नसेल, फोनद्वारे माझं बोलणं होत नसेल, तर तुम्ही मेसेज करत राहा. जसं जसं मला वेळ भेटत जाईल तसे तसे मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देत जाईल. आणि एक गोष्ट म्हणजे गुरुवारचा मार्गशीर्षचा जो शेवटचा गुरुवार आहे त्या गुरुवारी तुम्हाला सुवासनेची ओटी भरायची आहे आपल्या यथाशक्ती. बघा, कोणतीही गोष्ट आपल्या यथाशक्ती करायचं आहे.
अवढव्य काही करायचं नाही आहे. आपली जशी तुम्हाला बघा जशी आपली परिस्थिती आहे, जर आपल्याला चांगलं करता येईल तर चांगलंही करा किंवा साध्यात साधं साधंही करा. एक आपल्याला एका सुवासिनीची ओटी भरायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला जर काही जेवणाचं करता आलं तर तुम्ही सुवासिनीला जेवण वगैरे करून तुम्ही उद्यापन करू शकता किंवा साधी तुम्ही खीर किंवा काही थोडाफार प्रसाद शिरा बनवून तुम्ही तेही देऊ शकता. आपण बघतो की याने हे केलं, याने ते केलं. आजकाल सोशल मीडियामुळे भरपूर लोकं वेगवेगळ्या प्रकार करत आहे, पण काही परंपरा आहे ज्या आपल्या आधीपासूनच चालत आला आहे, पण लोकं त्याला वेगळं नाव देतात आहे की सोशल मीडियामुळे हे सगळं वाढत चाललं आहे. तर वाढत काय हेच चाललं आहे की फॅशननुसार सगळं बदलत चाललं आहे, पण पद्धती आपल्या त्या जुन्या आहेत. त्यामुळे सगळं आपल्याला आपल्या परंपरेनुसार आपण जर करत गेलो तर आपली पुढची पिढीही करत राहील व त्यांनाही ह्या गोष्टी माहिती होतील. फक्त एवढंच आहे की हे सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारे होत आहे. मार्गशीर्ष गुरुवार हे फार पूर्वीपासून चालत आले आहेत. तर आपण आता मीही माझ्या आईकडून शिकले, कारण माझी आई करत होती त्यामुळे मी करत आली आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं. आणि एक गोष्ट, आपल्याला गुरुवारचा जो नारळ आहे गटावरचा तो फोडायचा नाही आहे. बरेच जण तो फोडून खातात, पण आपण त्याला लक्ष्मी स्वरूप समजून त्याची आपण पूजा केलेली आहे, बरोबर. तर आपल्याला तो फोडायचा नाही आहे, त्याचं यथाविध आपल्याला विसर्जन करायचं आहे. ज्या काही म्हणजे जे पैसे असतात, जे आपण तांब्यामध्ये पैसे टाकतो, सुपारीवर पैसे ठेवतो, ते तुम्ही ब्राह्मणाला दक्षिणा दिली तरी चालेल. तांदूळ तुम्हाला आहे ते पक्ष्यांना टाकायचे आहे. पोथीमध्ये सर्व लिहिलेलं आहे, तरी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, तरी मी तुम्हाला एकदा परत एकदा सांगते. तांदूळ पक्ष्यांना टाकायचे आहेत, नारळ विसर्जन करायचं आहे. पानं तर आपण बघा, जेव्हा आपण पोथी वाचून जेव्हा दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो त्या दिवशी आपण काय करतो, ते पानं आहे ते प्रत्येक घरातील 4 कोपऱ्यांना आपण ठेवतो. मग ते पानं परत घ्यायचे आणि आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत, बरोबर. हे सगळं आपण नेहमी करतच आलेलो आहे. दक्षिणा सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता आणि पानं जे काय असतील ते तुम्ही विसर्जन करू शकता. दुसऱ्या दिवशी आपल्याला घरात ठेवायचे, तिसऱ्या दिवशी ते आपल्याला सगळं विसर्जन करायचं आहे. आणि एक गोष्ट, नारळ न फोडता व्यवस्थित विसर्जन करायचं आहे, कारण त्याला आपण लक्ष्मी स्वरूप समजून आपण त्याची मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आपण त्याची पूजा केली आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही 4 गुरुवार केले तर तुमचं व्रत अपूर्ण राहील. 4 गुरुवार मार्गशीर्षमध्ये येत नाही. पोथीमध्ये सुद्धा असा उल्लेख असतो की अमावस्या असली तरी देखील आपल्याला 5 गुरुवार करायचे आहे. काही महिन्यात 4 गुरुवार येतात, काही मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येतात, तर 5ही गुरुवार करायचे आहेत तर ते आपलं व्रत पूर्ण होईल, बरोबर की नाही. आणि घाबरायचं काही कारण नाही आहे. अमावस्या आहे म्हणून बऱ्याच गेल्या वर्षीही मी सांगितलं तरीसुद्धा लोकांनी अमावस्या आहे अमावस्या आहे म्हणून विसर्जन त्याच दिवशी गट उचलला, त्याच दिवशी सगळं केलं. कशाला एवढी घाई गडबड करता तुम्ही? काहीच हरकत नाही आहे, अमावस्या वाईट नाही आहे. आपली दिवाळी देखील अमावस्येच्या दिवशी असतं, त्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो की नाही, तसंच करायचं आहे.
आता तुमचे काही शंका, समाधान, प्रश्न असतील तुम्ही मला विचारा आणि फोन करू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारा, कारण सगळ्यांचेच फोन घेणं मला शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच विचारा, मी नक्कीच त्याचे प्रश्नांची उत्तरं देत जाईल. अजून एक गोष्ट म्हणजे हळदी कुंकू गुरुवारच्याच दिवशी लोकं उरकून घेतात. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे तेव्हाच तुम्हाला जे काही वाण द्यायचं आहे त्यानुसार तुम्ही वाण द्या, पण त्याच दिवशी हळदी कुंकू होऊ शकत नाही, कारण संक्रांत झाल्याशिवाय हळदी कुंकू होत नाही. त्यामुळे कृपया भगिनींना विनंती आहे, हळदी कुंकू संक्रांत झाली किंवा संक्रांतीच्या दिवशी तुम्ही करू शकता, संक्रांत झाल्यानंतरच तुम्ही हळदी कुंकू करू शकता. अजून काही माहिती हवी असेल किंवा काही शंका असतील तर नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया. श्री स्वामी समर्थ.